नमस्कार, Bakshi's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं सर्वस्व स्वागत आहे. आज जी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे ती एक वेगळ्या प्रकारची रेसिपी आहे. एकही थेंब तेलाचा न वापरता सोलर कुकरमध्ये मी कांदा आणि लसूण दोन्ही भाजून घेणार आहे आणि कांदा लसूण मसाला एकही थेंब तेलाचा न वापरता कसा तयार करतात याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी एक शंभर ग्रॅम लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, गावरान लसूण आहे लाल, आणि एक किलो कांदा घेतला आहे. हे प्रमाण आहे एवढं आपण आता सोलर कुकरमध्ये आज आपण जे आहे ते हा लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या भाजून घेऊयात. आणि हा कांदा जो आहे हा आधी उन्हामध्ये नुसतं कोरडा वा-, वाळवायचा आणि नंतर मग सोलर कुकरमध्ये भाजायचा. हे दोन तीन दिवसाची रेसिपी आहे. आज एवढा टप्पा आपण पार करूयात. आपण बघू शकता सोलर कुकरमध्ये आपण शंभर ग्रॅम लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत, गावरान लसूण घेतलेल्या पाकळ्या ज्या आहेत त्या सोलर कुकरमध्ये भाजायला ठेवलेल्या आहेत. एक दिवसात त्या भाजल्या आहेत. ऊन चांगलं खूपच आहे. आणि आपण बघू शकता स्लायसेसमध्ये एक किलो कांदा कापून ठेवलेला आहे. त्याच्यातलं मॉइश्चर कमी झालं आज उन्हामध्ये, चांगला कडक वाळला, त्याच्यातलं पूर्ण पाणी निघून गेलं की उद्या सोलर कुकरमध्ये आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आता बघा आपला एक किलो कांदा जो आहे आपण छानपैकी स्लायसेसमध्ये कापून उन्हामध्ये आणि थंड हवेमध्ये पंख्याखाली वाळून घेतलेला आहे. त्याच्यातलं पाण्याचा सगळा अंश निघून गेलेला आहे, छान कोरडा ठाक झालेला आहे. आता हा कांदा जो आहे तो आपल्याला सोलर कुकरमध्ये भाजायला ठेवायचा आहे. सोलर कुकरमध्ये आपण जे आहे छानपैकी दोन दिवस हा लसूण जो आहे छानपैकी भाजून घेतलेला आहे. आता आज जे आहे ते आपल्याला सोलर कुकरमध्ये हा कांदा भाजायला ठेवायचा आहे. आपण बघू शकता हा कांदा जो आहे ना आता एकाच ताटात ठेवलेला आहे. सोलर कुकरमध्ये आपण ठेवूयात. एक चार पाच घंटे सोलर कुकरमध्ये हा चांगला भाजून निघेल. आपण बघू शकता सोलर कुकरमध्ये आपला हा जो कांदा आपण ठेवला होता ना तो छानपैकी भाजून निघाला आणि कलर अगदी एकसारखा आहे. आता लसूण आणि कांदा आपल्या दोन्ही सोलर कुकरमध्ये भाजून निघालेले आहेत, एकही थेंब तेलाचा त्याच्यामध्ये नाही आहे. आता आपण कुकर बंद करून ठेवूयात. आपण बघू शकता आपण कांदा पहिले सुका करून वाळवला होता, नंतर सोलार कुकरमध्ये आपण दो भाजून घेतला. हा दोन तासातच भाजला गेला, इतकं ऊन होतं बघा कसा छान भाजला गेला आणि अगदी एकसारखा भाजला गेला आहे. कुठल्याही प्रकारचा काळा डाग ह्याच्यावर नाही आहे. जर का आपण हा तव्यावर किंवा ह्याच्यावर भाजला किंवा तळला तर थोडाफार काळा पडतो. तसंच हा लसूण पण बघा खनखन वाजतो अगदी. हा लसूण जो आहे आपण शंभर ग्रॅम घेतला होता आणि एक किलो कांदा घेतला होता, त्याचं जे आहे वाळून आणि हे करून जे आहे भाजून जे आहे ते छानपैकी आपलं तयार झाले. आता हे दोन्ही आपण मिक्सरमधनं काढून घेऊयात. आपण बघा आपली कांद्याची पावडर छानपैकी तयार झालेली आहे, लसणाची पावडर छानपैकी तयार झाली. आता हे सगळं एकत्र करायचं.
याच्यामध्ये एक चमचा तिखट टाकायचं लाल, थोडंसं प्रिझर्वेटिव्ह म्हणून मीठ टाकायचं. आणि हा मी जो आहे सोलर कुकरमध्ये गरम मसाला तयार करून घेतला, ह्याची रेसिपी मागच्या वर्षी दाखवलेली आहे. हा ह्याच्यातही मी एकही थेंब तेलाचा वापरलेला नाही. आता हा सगळा मसाला जो आहे तो आपल्याला एकत्र करायचा. थोडासा अजून तिखट टाकूयात आणि हा पुन्हा एकदा मिक्सरमधून काढायचा, म्हणजे आपला छानपैकी कांदा लसूण मसाला तयार होतो. आणि याच्यामध्ये एकही थेंब तेलाचा वापरलेला नाही, सोलार कुकरमध्ये हा तयार केलेला आहे. आपण बघू शकता आपला मसाला छानपैकी तयार झाला आहे, याच्यामध्ये एकही थेंब तेलाचा नाही आहे. आता याचं प्रमाण जे आहे ते मी असं घेतलेलं आहे की मी शं एक किलो कांदा घेतला होता, तो कापला, तो दोन दिवस आपण वाळवला, त्याच्यातलं पाण्यामुळे त्याचं वजन पण कमी कमी झालं. आणि नंतर आपण जे आहे शंभर ग्रॅम गावरान लसूण घेतला होता, तो भाजल्यावरती त्याचंही वजन कमी झालं. ते एकंदरीत वजन झालं शंभर ग्रॅम. त्या शंभर ग्रॅममध्ये मी माझ्या घरचा जो गरम मसाला केला होता मी, म्हणजे सोलारमध्ये एकही थेंब तेल न टाकता, तो दीडशे ग्रॅम, असं एकूण अडीचशे ग्रॅम माझा मसाला तयार झाला आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा तिखट आणि एक चमचा मीठ टाकलेलं आहे, असा आपला मसाला तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला आणखीन एक टीप सांगतो. तुमचा जर का वर्षाचा मसाला तयार करत असाल तुम्ही, समजा भाजून तेलामध्ये भाजून वगैरे जर करत असाल तर एक काम करायचं, जो वर्षाचा मसाला आपण तयार करून ठेवलेला आहे तो आणि नंतर फक्त कांदा आणि लसूण फ्राय करून घ्यायचा. पण कांदा फ्राय करण्यापूर्वी दोन दिवस चांगला वाळवायचा, उन्हामध्ये आणि सावलीमध्ये दोन्ही वाळवायचा आणि वाळवल्यानंतर तो तळून काढायचा आणि मग त्याच्या समप्रमाणात तुमच्या जो वर्षाचा मसाला केलेला असतो ना तो घ्यायचा. असा एकत्रित तुम्ही दोन महिन्याकरता तीन महिन्याकरता टिकेल असा कांदा लसूण मसाला घरच्या घरी करू शकता. एवढी मला तुम्हाला टीप द्यायची आहे. माझा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पण तुम्ही हा करून पहा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.